अखेर manoj jarange patil यांच्या लढ्याला यश आलंय. नोंदी सापडलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मोठा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. सरकारने अध्यादेश जारी करत जरांगे यांच्यासह मराठा समाजाची मागणी मान्य केली. अशा बातम्या आपण बऱ्याच ऐकल्या, पण आता मात्र याबद्दलची सविस्तर माहिती समोर आली आहे. 58 लाखांपेक्षाही जास्त कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्याचा जवळपास 2 कोटी मराठा बांधवांना फायदा होणार आहे आणि त्यापैकी 9 लाखांपेक्षाही जास्त मराठा बांधवांना कुणबी नोंदीचं प्रमाणपत्र देखील मिळालंय. यावरून असं बोललं जातंय की जवळपास 80% मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेलाय आणि आतापर्यंत हे शक्य झालंय ते फक्त मनोज जरांगे यांच्यामुळेच, कारण जरांगेंनी वारंवार मराठ्यांसाठी अनेक आंदोलनं केली, रस्त्यावर उतरले आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपण मराठ्यांच्या लढ्यासाठी जरांगे पाटील यांनी बराच संघर्ष केल्याचं आपण पाहिलं. यामुळे त्यांना संघर्ष योद्धा म्हणून देखील बोलण्यात येत आहे. यावरूनच आता जरांगेंच्या विरोधात जे बोलत होते, म्हणजेच मराठ्यांना ओबीसी मध्ये घेताच येत नाही, घेऊच शकत नाही वगैरे वगैरे जे नेते मंडळी बोलत होते, आता त्यांनी जरांगेंनी हे करून दाखवलं, त्याबद्दलची कबुली दिली आहे. हे सर्व प्रकरण काय आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maratha आरक्षणावरून राज्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनानं रान पेटवलं होतं. manoj jarange patil यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी लावून धरली होती. त्यानंतर राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून कुणबी जातीच्या नोंदी शोधून काढल्या. या समितीचा नुकताच चौथा अहवाल मंत्रिमंडळात सादर झाला होता. आता या समितीला आतापर्यंत तब्बल 58,82,365 मराठा कुणबी नोंदी सापडल्या आहेत. खरं तर जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे या मुद्द्यावर ते पहिल्यापासूनच ठाम राहिलेत. यावरून जरांगेंना बऱ्याच नेत्यांनी टार्गेट केलं. त्यामध्ये ओबीसी नेते laxman हाकेंनी देखील अनेक वेळा वेगवेगळे आरोप केले आहेत. त्यांनी नेमके काय आरोप केले होते ते आधी पाहूयात.
ओबीसी आहे, जो बलुतेदार आहे, जो अलुतेदार आहे, जो कुडमुड्या जोशी आहे, ज्या विमुक्त जाती आहे, ज्या भटक्या जमाती आहेत, जो मेंढपाळ आहे, जो ऊसतोड मजूर आहे, जो लमान तांड्यावरून राहणारा लमान आहे म्हणजे बंजारा आहे, किंवा गावगाड्यातला बेरड आहे, बेडर आहे, रामोशी आहे, किंवा गावगाड्यातला फासेपारधी आहे, कैकाडी आहे, जोशी आहे, गोल्ले आहे, गोल्लेवार आहे, किंवा तेली आहे, किंवा गावगाड्यातल्या अशा 400-450 जातींच्या क्लासमध्ये जर माझा मराठा समाज आला तर शिक्षण नोकरीच्या एंट्री पॉईंटला तो टिकेल का? किंवा राजकारणामध्ये एखाद्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला, एखाद्या पंचायतीच्या इलेक्शनला तो मराठा समाजाच्या कॉम्पिटिशनला उतरेल का? आणि मग मराठा समाजाला जर या क्लासमध्ये किंवा ओबीसी मध्ये टाकायचं असेल तर मराठा समाज मागासवर्गीय आहे का? सोशली बॅकवर्ड प्रूव्ह करू शकतो का? याचं उत्तर वेळोवेळी सुप्रीम कोर्टानं दिलेलं आहे, राज्य मागासवर्ग आयोगाने दिलेलं आहे. मग अट्टहास का? बेकायदा मागणी का करताय? जरांगेला कोण समजावून का सांगत नाही की तुझी मागणी बेकायदा आहे? प्रत्येक जण त्यांनी उपोषणाला बसावं आणि इथं सरकारने त्याला पायघड्या घालाव्यात. तुमचं राजकारण अडचणीत येतं म्हणून तुम्ही जरांगेना एंटरटेन करता आहात का?
याचं उत्तर इथल्या पुढाऱ्यांना द्यावं लागेल. कधीतरी कधीतरी त्यांना सांगावं लागेल की तुमची मागणी बेकायदा आहे. हे साहस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केलं. मी त्या पक्षाचा अजिबात नाही, परंतु नारायण राणे म्हणाले की आम्ही सोशली बॅकवर्ड नाही आहोत, आम्ही मराठा आहोत. हे साहस कुठला पुढारी दाखवणार आहे या महाराष्ट्रामध्ये? आणि असं जर तुम्ही साहस नाही दाखवलं तर मला वाटतंय या ओबीसीच्या हक्क आणि अधिकारावर गंडांतर या जरांगे नावाच्या खुळचट माणसाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये येईल आणि आम्ही ते कदापि होऊ देणार नाही.
हेच laxman hake जे बोलत होते की जरांगे पाटील यांच्या मागण्या चुकीच्या आहेत, त्या पूर्ण होऊच शकत नाहीत, जरांगेंना सांगा की तुमच्या मागण्या चुकीच्या आहेत, तेच laxman hake यांनीच आता कबुली दिली आहे की जरांगे पाटील जिंकलेत. सर्व सांगते, त्याआधी हा व्हिडिओ पहा.
निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर 8 लाखाहून, बघा किती आकडा आहे तो, 8,25,851 जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे त्याचं आरक्षण संपलेलं आहे आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल. जर एवढे सर्टिफिकेट दिले गेले असतील तर मी माझ्या सांगोल्यामधून बोलतोय, मी माझ्या सोलापूर जिल्ह्यामधून बोलतोय, सोलापूर जिल्ह्यामधल्या कितीतरी आमदार, खासदार, मंत्रीपद, वेगवेगळ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसांच्या घरामध्ये सुद्धा कुणब्यांची सर्टिफिकेट इश्यू झालेली आहे.
यावरूनच आता बोललं जातंय की जरांगेंनी शांत राहून शेवटी जे करायचं होतं ते करून दाखवलंच. कारण काही दिवसांपासून आपण ऐकतोय की जरांगे शांत आहेत, जरांगे गायब आहेत, तेच जरांगे आता पुन्हा ऍक्टिव्ह झालेत, पण एवढ्या प्रमाणात अजूनही ते समोर आलेले नाहीयेत. पण जरांगेंनी वारंवार मराठ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी रस्त्यावर उतरलेत, आंदोलनं केली आहेत. लोकसभा असेल किंवा मग विधानसभा असेल, जरांगेंनी सत्ताधाऱ्यांना पण आणि विरोधकांना पण जरांगेंनी नेहमीच धारेवर धरल्याचं आपण पाहिलंय. मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळण्यासाठी जरांगेंनी हट्ट धरूनच ठेवला होता. यानुसार मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यात अडचणी येऊ नयेत, त्यांना त्यातून आरक्षण मिळण्यासाठी राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. या समितीने आतापर्यंत विविध गॅझेट्स आणि कागद नोंदीचा तपास करून 58,82,365 मराठा कुणबी नोंदी शोधून काढल्या आहेत. आता या नोंदींचा लाभ 2 कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होणार आहे. त्यामुळे त्या सर्वांना ओबीसी अर्थात इतर मागास वर्गात समावेश करण्यात आला. यावरून जरांगेंनी सर्वांना गप्प केलं, शांत राहून कार्यक्रम केला, जे करायचं ते करून दाखवलंच. शिवाय येत्या काळात जरांगेंच्या माध्यमातून मराठ्यांच्या इतर मागण्या देखील मान्य केल्या जातील असं देखील आता बोललं जातंय. या सर्वावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.